ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री साजरी केली जाते. विवाहित स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करते. यंदाही वटपौर्णिमा एकवीस जूनला शुक्रवारी असणार आहे. vat purnima puja vidhi. वटपौर्णिमा व्रताला वटवृक्षाची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम फळे, फुले, रोळी, चंदन, अक्षत, धूप, दिवा इत्यादी सर्व पूजेच्या साहित्याची आवश्यकता असते. यानंतर सर्व पदार्थ वडाला श्रद्धेने अर्पण करावे लागतात. नंतर कच्चा धागा पाच, सात किंवा अकरा वेळा प्रदक्षिणा घालावी. यानंतर वटवृक्षाखाली सावित्री सत्यवानाची कथा वाचावी किंवा ऐकावी. पूजेच्या शेवटी उपवासातील चुकीबद्दल माफी मागून आपल्या जोडीदाराच्या उत्तम आरोग्य, आनंद आणि दीर्घायुष्याची कामना करावी. पूजेनंतर सुहागनीची सामग्री विवाहित स्त्रीला द्यावी आणि तिचे आशीर्वाद घ्यावेत. दुसऱ्या दिवशी पाणी सेवन करून हे व्रत सोडावे. हा सण महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. विवाहित महिला या दिवशी नवऱ्यासाठी उपवास करून वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून प्रदक्षिणा घालतात. वटपौर्णिमेचे व्रत करताना महिलांनी काही नियम लक्षात ठेवणे गरजेचे आहे. या दिवशी महिलांनी काय करावे आणि काय करू नये हे जाणून घ्या. वटपौर्णिमेचे महत्त्व स्कंदपुराण, भविष्यपुराण आणि महाभारत यासारख्या ग्रंथांमध्ये या व्रताचे महत्त्व सांगितले आहे. हे व्रत विवाहित स्त्रिया करतात. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या प्रेमासाठी आणि नात्यासाठी केले जाते.
वटपौर्णिमेचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. वटवृक्षाची पूजा करून प्रदक्षिणा करावी, पण प्रदक्षिणा करताना पाय दुसरा कोणाला लागणार नाही याची काळजी घ्यावी. वटवृक्षाखाली नैवेद्य, प्रसाद आणि फळे अर्पण करावी. तुपाचा दिवा उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा लावत असाल तर तो वडाच्या डाव्या बाजूला ठेवावा. महिलांनी वडाच्या झाडाभोवती कच्चा धागा बांधून सात वेळा प्रदक्षिणा घालावी. मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन गरजू लोकांना अन्न किंवा वस्त्र दान करावे. तसेच या दिवशी मनोभावे व्रतवैकल्य करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. वटपौर्णिमेच्या दिवशी काय करू नये? जर तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करत असाल तर आंघोळीनंतर काळे किंवा पांढरे कपडे घालू नका. हे व्रत करताना मनात नकारात्मक भावना येऊ देऊ नका. तसेच कोणाशीही या दिवशी भांडण तंटा करू नका. या दिवशी तामसिक पदार्थांचे चुकूनही सेवन करू नका. वडाच्या फांदीची पूजा करण्याऐवजी वडाच्या झाडाची पूजा करा. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी हिरव्या, लाल, गुलाबी आणि पिवळ्या रंगाची साडी नेसणे शुभ असते. या दिवशी स्त्रियांनी पांढऱ्या, काळ्या आणि निळ्या रंगाची साडी नेसू नये. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा.